चला करूया भावारती ती कालभैरवाची, करूया कालभैरवाची. कृपा आम्हावर भक्तवत्सला राहू दे तुझी, कृपा ती राहू दे तुझी. शिवकार्यास्तव अवतरला तू रौद्ररूपधारी, रौद्ररूपधारी. मूर्ती भयंकर परी प्रेम ते थोर तुझे अंतरी. काशी क्षेत्री राहिलास तू होऊनी अधिकारी, तू होऊनी अधिकारी. निज भक्तांच्या हाके सरशी धावती येसी तरी. चला करूया भावारती ती कालभैरवाची, करूया कालभैरवाची. कृपा आम्हावर भक्तवत्सला राहू दे तुझी, कृपा ती राहू दे तुझी. ओम नमो जी कालभैरवा नाम तुझे स्मरता, नाम तुझे स्मरता. नानाविध त्या पीडा पापे पळती चारी वाटा. उपासकांचा संरक्षक तू अशी तुझी कीर्ती, प्रभू अशी तुझी कीर्ती. काय पामरे म्यारे गावी सांग तुझी महती. चला करूया आरती ती कालभैरवाची, प्रभू कालभैरवाची. कृपा आम्हावर भक्तवत्सला राहू दे तुझी. वेडी वाकडी सेवा आमुची गोड करून घ्यावी, गोड करून घ्यावी. वरदहस्त तो ठेव मस्तकी कृपा तुझी व्हावी. म्हणून भैरवनाथा तुझे धरले मी पाय, प्रभू धरले मी पाय. कृपा मागतो करीत विनवणी गोविंद तनय. चला करूया आरती श्री कालभैरवाची, प्रभू कालभैरवाची. कृपा आम्हावर भक्तवत्सला राहू दे तुझी, कृपा ती राहू दे तुझी. ओम श्री कालभैरवनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.